तुमच्या वडिलोपार्जित जमिनीवर अचानक शेजाऱ्याने हक्क सांगितला तर काय कराल? भीती वाटते ना? पण आता घाबरायचं नाही. आजच्या भागात आपण पाहणार आहोत की शेजाऱ्याचा दावा आल्यास पहिलं पाऊल कोणतं उचलावं,
सरकारी मोजणीसाठी अर्ज कसा करायचा,
तहसीलदारांकडे तक्रार कधी आणि कशी नोंदवावी,
आणि हो, प्रकरण कोर्टात गेल्यास हक्क कसा जिंकावा.
जमिनीच्या वादामुळे रात्रीची झोप गमावल्याचा अनुभव अनेकांना येतो, नाही का?
नक्कीच.
आणि हो, अशीच उपयुक्त आणि फुकट कायदेशीर माहिती हवी असेल तर आपला Mahsulshahi चॅनल लगेच सबस्क्राईब करा. आम्ही कोणताही सल्ला देण्यासाठी शुल्क घेत नाही.
आणि हा भाग शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मध्येच आपण जमिनीच्या मोजणीची संपूर्ण स्टेप बाय स्टेप माहिती देणार आहोत.
जी खूप उपयोगी पडेल. पुण्यातल्या एका छोट्या गावात राहणारे रामराव. वडील वारल्यावर भावामध्ये जमिनीची वाटणी झाली, पण शेजारी बाबूराव आडवा आला.
म्हणाला, ही दोन एकर जमीन माझीच.
रामराव पार खचून गेले. त्यांना वाटलं आता जमीन हातची गेली.
पण मग त्यांना कुणीतरी आपला Mahsulshahi चॅनल दाखवला.
त्यांनी आपले व्हिडिओ पाहिले, माहिती घेतली आणि कायदेशीर लढाईला तयार झाले. आज ती जमीन रामरावांच्या नावावर आहे.
हो.
तुम्हालाही रामरावांसारखं जागरूक व्हायचंय, महसूल आणि कायद्यांबाबत विश्वसनीय आणि उपयुक्त माहिती हवी आहे, मग आपला Mahsulshahi यूट्यूब चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा. चला तर मग याच मुद्द्यावर बोलूया. जमिनीवरून शेजाऱ्याने वाद घातला की सामान्य शेतकरी आधी घाबरतो.
हो, साहजिक आहे.
तर असा दावा आल्यास सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं पाऊल कोणतं उचलावं? कागदपत्रांची जमवाजमव कशी करावी?
माझ्या अनुभवातून सांगते, घाबरून अजिबात चालणार नाही. पहिले पाढे पंचावन्न म्हणतात तसं नाही करायचं.
म्हणजे भांडण करायचं नाही?
अजिबात नाही. सर्वात आधी आपले कागद तपासा. सातबारा, आठ उतारा, फेरफार नोंदी, खरेदी खत आणि जुना Mojni Nakasha हे तुमचे सर्वात मोठे शस्त्र आहेत.
अच्छा.
रामरावने हेच केलं. स्वतःच्या आणि बाबूरावच्या सातबाराची तलाठ्याकडून प्रमाणित प्रत काढली.
आणि या कागदांना कायद्यात किती महत्त्व आहे?
खूप. महाराष्ट्र भूमी महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट कलम एकशे एकोणपन्नास नुसार महसूल रेकॉर्ड हे मालकी हक्काचा सर्वोच्च पुरावा मानला जातो.
म्हणजे कागदपत्र पक्की तर बाजू पक्की.
अगदी. स्वतःचे कागद बरोबर आहेत याची खात्री झाल्यावरच पुढची लढाई सोपी होते. हे लक्षात ठेवा, म्हणजे पुढे त्रास होणार नाही.
समजा आपले कागदपत्र एकदम बरोबर आहेत, पण शेजारी ऐकायलाच तयार नाही.
हो, असं होतं.
तो म्हणतो, कागदावर काही असो, ताबा माझा आहे. अशा वेळी काय करायचं?
अशावेळी सत्याचा शोध लावण्यासाठी मोजणी ही न्यायाची किल्ली आहे.
मोजणी.
हो, भूमी अभिलेख कार्यालयात शासकीय मोजणीसाठी अर्ज करायचा.
यासाठी पण काही कायदा आहे का?
आहे ना. महाराष्ट्र भूमी महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे पस्तीस नुसार वादग्रस्त जमिनीची शासकीय मोजणी करता येते.
मोजणीत भूमापक, जी पी एस सारख्या आधुनिक तंत्रज्ञानाने जमिनीच्या सीमा निश्चित करतात.
अच्छा.
रामरावच्या प्रकरणात मोजणीतच स्पष्ट झालं की बाबूरावने अर्धा एकरवर Atikraman केले.
अरे बापरे.
आणि क्विक फॅक्ट सांगते, शासकीय मोजणीसाठी फार खर्च येत नाही. साधारणपणे पाचशे ते हजार रुपयांत हे काम होतं, पण यामुळे लाखो रुपयांची जमीन वाचते.
वा, म्हणजे खर्च कमी आणि फायदा मोठा.
बरोबर. माझा सल्ला आहे की मोजणीच्या वेळी वाद घालू नका, शांत रहा, अहवाल येऊ द्या.
तुमच्या गावात अशी जमिनीच्या अतिक्रमणाची समस्या आहे का? कमेंटमध्ये तुमच्या गावाचं नाव नक्की लिहा. आणि हो, माहिती आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका. महसूल आणि कायद्यांशी संबंधित सर्व प्रश्नांची अचूक उत्तरं मिळवण्यासाठी आपला महसूल शाही यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. आता आपल्या मागच्या व्हिडिओवर बीड जिल्ह्यातून रमेश पाटील भाऊ विचारतात की मी मोजणीसाठी अर्ज केला, पण शेजारी मोजणीच्या दिवशी हजरच राहिला नाही, तर मोजणी रद्द होते का?
रमेश भाऊ, भारी प्रश्न विचारलात. हा अनेकांना पडतो.
हो, मलाही पडला होता.
तर नाही, मोजणी रद्द होत नाही. भूमी अभिलेख कार्यालय दोन्ही पक्षांना नोटीस देते. शेजारी आला नाही तर त्याच्या अनुपस्थितीत मोजणी केली जाते.
आणि ती ग्राह्य धरली जाते.
हो, नक्कीच. आणि जर शेजारी मुद्दाम विरोध करत असेल तर महाराष्ट्र भूमी महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे छत्तीस नुसार तहसीलदारांच्या आदेशाने सक्तीची मोजणी म्हणजे फोर्स्ड मेजरमेंट सुद्धा करता येते.
जबरदस्त.
त्यामुळे शेजारी सहकार्य करत नसेल तरी घाबरून जाऊ नका, कायद्याने मार्ग आहे.
आता एक मोठा गैरसमज आहे, तो म्हणजे आमच्या आजोबा पंजोबांनी तोंडी वाटणी केली होती आणि आम्ही अनेक वर्षांपासून जमीन कसत आहोत, त्यामुळे आता लेखी कागदाची काय गरज? यात कितपत तथ्य आहे?
हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे आणि याचमुळे सगळ्यात जास्त वाद होतात.
खरंच?
हो, एक किस्सा सांगते. एका प्रकरणात दोन भाऊ तीस वर्ष तोंडी वाटणीनुसार जमीन कसत होते. एका भावाने कर्ज काढण्यासाठी बँकेत अर्ज केला. तेव्हा बँक म्हणाली, तुमच्या नावावर जमीन किती आहे हे कागदावर दाखवा.
आणि तेव्हा पंचायत झाली असणार.
अगदी. तोंडी वाटणीला काहीच किंमत नव्हती. महाराष्ट्र भूमी महसूल अधिनियमाच्या कलम तेहतीस नुसार तोंडी वाटणी कायद्याने अमान्य आहे.
अच्छा.
तसेच इंडियन रजिस्ट्रेशन ॲक्ट एकोणीसशे आठच्या कलम सतरानुसार जमिनीच्या वाटणीपत्राची नोंदणी करणं बंधनकारक आहे.
म्हणजे तोंडी करारावर अवलंबून राहून चालणार नाही?
अजिबात नाही. आजच भावंडांमध्ये रीतसर नोंदणीकृत Vatanipatra करा.
वा, भारी माहिती दिलीत. म्हणजे तोंडी लावण्यापुरतं ठीक आहे, पण जमिनीच्या बाबतीत नाही.
बरोबर.
ही टीप ऐकल्यानंतर तुम्ही आपल्या जमिनीचे व्यवहार लेखी करणार का? कॉमेंट सेक्शनमध्ये हो किंवा नाही लिहून सांगा. ठीक आहे, तर आता मोजणी अहवालात Atikraman सिद्ध झालंय, पण तरीही शेजारी जमीन सोडायला तयार नाही. अशावेळी तहसीलदारांकडे तक्रार कशी करायची याची जरा स्टेप बाय स्टेप माहिती सांगाल का?
अगदी. आता स्टेप बाय स्टेप बघूया. तहसीलदारांकडे दाद मागणं खूप सोपं आहे.
हं.
पायरी एक, अर्ज तयार करा. तहसीलदारांच्या नावे एक साधा अर्ज लिहा. त्यात तुमचं नाव, पत्ता, गट नंबर आणि वादाचं स्वरूप स्पष्ट लिहा.
ठीक आहे.
पायरी दोन, कागदपत्रे जोडा. अर्जासोबत शासकीय मोजणीचा अहवाल, तुमचा आणि शेजाऱ्यांचा सातबारा उतारा आणि इतर मालकी हक्काचे पुरावे, जसं खरेदी खत, हे जोडा.
ओके.
पायरी तीन, अर्ज दाखल करा. तहसील कार्यालयात जाऊन हा अर्ज दाखल करा आणि त्याची पोचपावती घ्या.
पोचपावती महत्वाची.
खूप महत्वाची. आणि पायरी चार, चौकशीला हजर रहा. तहसीलदार दोन्ही पक्षांना नोटीस पाठवून सुनावणीसाठी बोलवतील. तेव्हा शांतपणे आपली बाजू मांडा.
यासाठी कायदा काय सांगतो?
महाराष्ट्र भूमी महसूल अधिनियमाच्या कलम बत्तीस नुसार चुकीच्या नोंदी दुरुस्त करण्याचे अधिकार तहसीलदारांना आहेत.
आणि यासाठी वेळ किती लागतो आणि वकील लागतो का?
क्विक फॅक्ट दोन सांगते, या प्रक्रियेला जास्त वेळ लागत नाही. साधारणपणे तीस ते साठ दिवसात निकाल लागतो आणि यासाठी वकिलाचीही गरज नसते.
हे लक्षात ठेवलं तर पुढे मोठा फायदा होईल.
नक्कीच.
अशी सोप्या भाषेतील कायदेशीर माहिती हवी असेल तर महसूल शाही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पुढचा प्रश्न. समजा तहसीलदारांनी आपल्या बाजूने निकाल दिला, पण तरीही शेजारी दादागिरी करून जमिनीवर कब्जा करतोय किंवा रात्री अपरात्री जमीन नांगरतोय, मग शेवटचा पर्याय काय?
गाढवाला गुळाची चव काय अशी गत असेल तर मग शेवटचा आणि प्रभावी मार्ग म्हणजे दिवाणी न्यायालय.
कोर्ट.
हो. Specific relief act nineteen sixty थ्रीच्या कलम पाच नुसार हक्क व जप्ती म्हणजे डिक्लरेशन अँड पोझेशनसाठी दावा दाखल करता येतो.
आणि यात सगळ्यात महत्त्वाचं काय?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कलम अडतीस नुसार न्यायालयाकडून स्थगिती आदेश म्हणजे इंजंक्शन ऑर्डर मिळवता येतो. हा आदेश मिळताच शेजाऱ्याला जमिनीवरील कोणतेही काम तात्काळ थांबावं लागते.
म्हणजे त्याची दादागिरी तिथेच थांबते.
अगदी. आणि क्विक फॅक्ट थ्री सांगते, या केससाठी पाच हजार रुपये ते वीस हजार रुपये खर्च येऊ शकतो, पण तुमचा हक्क कायमस्वरूपी सुरक्षित होतो.
तर मग रामरावांनी नक्की काय केलं ज्यामुळे ते जिंकले? त्यांच्या या लढाईतून सामान्य शेतकऱ्यांनी कोणता धडा घ्यावा?
रामराव जिंकले कारण ते भावनिक झाले नाहीत, तर त्यांनी कायद्याचा मार्ग धरला.
म्हणजे त्यांनी तीन गोष्टी केल्या.
हो. पहिली गोष्ट, त्यांनी वेळेत कागद तपासले. दुसरी गोष्ट, त्यांनी शासकीय मोजणी करून घेतली, जो त्यांच्यासाठी सर्वात मोठा पुरावा ठरला.
आणि तिसरी?
तिसरी गोष्ट, त्यांनी तहसीलदारांचा निर्णय मान्य केला आणि तरीही वाद मिटला नाही तेव्हा न्यायालयात गेले.
बरोबर.
माझा सल्ला आहे की रामरावांसारखं तुम्ही हक्क जपू शकता. फक्त योग्य वेळी योग्य कायदेशीर पाऊल उचला. कायदा हा शेतकऱ्याचा मित्र आहे, त्याचा वापर करायला शिका.
खरंच, दिव्याखाली अंधार असता कामा नये. कायदा माहीत असेल तर कोणी फसवू शकत नाही.
बरोबर.
तुम्हाला ही रामरावची गोष्ट प्रेरणादायी वाटली का? कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ शेअर नक्की करा. जमिनीच्या वादात वेळेला खूप महत्त्व आहे असं म्हणतात.
दावा दाखल करण्यासाठी काही वेळेची मर्यादा असते का?
हो, नक्कीच. कायद्यात याला मुदत किंवा लिमिटेशन म्हणतात.
हं.
वेळ निघून गेल्यावर वैद्याची गरज काय?
बरोबर.
लिमिटेशन ॲक्ट नाईन्टीन सिक्स्टी थ्रीनुसार जमिनीचा ताबा परत मिळवण्यासाठी तीन वर्षांची मुदत आहे.
फक्त तीन वर्ष?
हो, म्हणजे जर कोणी तुमची जमीन बळकावली असेल तर तुम्ही तीन वर्षांच्या आत कोर्टात गेलं पाहिजे. इतकंच नाही तर जमिनीच्या मालकी हक्कासाठी, ज्याला ॲडव्हर्स पोझिशन म्हणतात, त्यासाठी बारा वर्षांची मुदत आहे.
म्हणजे उशीर करून चालणार नाही.
अजिबात नाही. वेळेवर जागे व्हा. उशीर केल्यास हक्क गमावू शकता.
तर आज आपण पाहिलं की शेजाऱ्याने जमिनीवर हक्क सांगितल्यास कायदेशीर मार्गाने कसा लढा द्यायचा. आपण कागदपत्र तपासण्यापासून ते न्यायालयीन लढाईपर्यंतचे सर्व महत्त्वाचे टप्पे समजून घेतले.
हो, आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, सरकार कायदे आणि नियम बनवते, पण खरी ताकद तुमच्या जागरूक राहण्यात आहे. जमीन ही तुमची ओळख आहे, तुमचा वारसा आहे. तो जपण्यासाठी कायद्याचं शस्त्र वापरा.
भावनिक होऊन वाद घालण्यापेक्षा कायदेशीर मार्गाने लढा आणि जिंका.
अगदी.
तुम्हाला महसूल आणि कायद्यांबाबत असंच सोप्या भाषेत मार्गदर्शन हवंय? मग आपला Mahsulshahi यूट्यूब चॅनल खास तुमच्यासाठी आहे.
अशीच उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी आता सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि हो, तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर हवा आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा.
पुढच्या भागात आपण जाणून घेणार आहोत वारसा हक्काने मिळालेल्या जमिनीची नोंद सात बारावर कशी करायची.
हा सुद्धा एक खूप महत्त्वाचा विषय आहे. अधिक माहितीसाठी आणि थेट संपर्कात राहण्यासाठी आमच्या व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये सामील व्हा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे.
आणि हा व्हिडिओ आपल्या गावातल्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जरूर फॉरवर्ड करा.
जेणेकरून ही महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. तुम्हीही कुणाची तरी मदत करून आशीर्वाद कमवा.
नक्कीच.
व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर तो इतरांनाही जरूर शेअर करा. आज इथेच थांबूया. लवकरच भेटू पुढील भागात. धन्यवाद.
जय महाराष्ट्र.